विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी, त्याचप्रमाणे परीक्षेची तयारी कशी करावी आणि परीक्षेचे पेपर्स कसे लिहावेत याचं मार्गदर्शन केलं जातं. हे मार्गदर्शन घेऊन आजपर्यंत पंधरा हजारपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहे. तुम्हाला देखील नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर welcome दहावीचा हा व्हिडिओ अवश्य पहा. हॅलो विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहावीची वार्षिक परीक्षा अगदी पन्नास दिवसांवर आलेली आहे. खरं सांगायचं तर तुमच्या हातामध्ये मॅक्झिमम तीस दिवस आहेत. तर या तीस दिवसात अभ्यास कसा करायचा हे करत असताना मनाची मदत कशी घ्यायची त्याचं मार्गदर्शन या व्हिडिओत केलं जातं. आता फक्त तीस दिवस आपल्या हातात आहेत असं गृहीत धरून जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली तर तुमचा अभ्यास अतिशय चांगल्या पद्धतीने होणार आहे. मात्र या तीस दिवसात काय करायचं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा मोबाईल जो आहे तो हे महिनाभरासाठी बाजूला ठेवायचा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मोबाईल हे आपलं सगळ्यात जास्त वेळ खाणारं साधन हल्ली विद्यार्थ्यांना मोहात पाडतं. विद्यार्थ्यांनाच काय, मोठ्या माणसांना देखील मोबाईलचा मोह होतो. परंतु तुम्हाला तुमचं जर करिअर घडवायचं असेल, चांगले मार्क्स मिळवायचं असेल, चांगलं शिक्षण घ्यायचं असेल तर हे तीस दिवस मोबाईलपासून दूर राहणं खूप आवश्यक आहे. जेवढेही टॉपर्स विद्यार्थी आहेत त्यांनी आजपर्यंत हेच केलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जवळजवळ तीन महिन्याची सुट्टी मिळते, त्या काळात तुम्ही हवा तेवढा मोबाईल पहा, परंतु आत्ता हे दीड ते दोन महिने अजिबात मोबाईलला हात लावू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एवढे समजदार आहात, तुम्हाला माहीत आहे दहावीची परीक्षा देण्यासाठी जे विद्यार्थी तयार झालेले आहेत त्यांना खूप काही सांगण्याची गरज नाही. परीक्षेच्या या कालखंडात मोबाईलपासून दूर राहा, म्हणजे तुम्हाला चांगलं यश मिळू शकेल. तुमचं यश मिळवण्यामध्ये ही सगळ्यात मोठी अडचण आहे आणि ती तुम्ही दूर करू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचे साधारण तीन गट पाडले जातात. एक म्हणजे ज्यांचा अभ्यास पन्नास टक्क्यापेक्षा कमी झालेला आहे, दुसरा ज्यांचा पन्नास टक्के तर नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के झालेला आहे आणि तिसरा म्हणजे ज्यांचा पूर्णपणे अभ्यास झालेला आहे. असे तीन प्रकारचे विद्यार्थी आहेत. तर या तीन प्रकारच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आज जर ठरवलं, आज जर संकल्प केला तर तुम्हाला दहावीच्या या वार्षिक परीक्षेत तुम्ही म्हणतात तेवढे मार्क निश्चित मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जरी या तिन्ही प्रकारात कुठेही बसत असला तरी जर तुम्ही आजपासून सुरुवात केली तर तीस दिवसात तुमचा दहावीचा अभ्यासक्रम पूर्ण होऊ शकतो.
आता हे कसं करायचं, तर आजपासून जर तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केली तर एकतीस जानेवारीपर्यंत तुमचा सगळा अभ्यासक्रम वाचून आणि तुमच्या पद्धतीने समजून घेऊन तो पूर्ण होऊ शकेल. फेब्रुवारीचे जे चौदा दिवस आहे यामध्ये तुम्ही पेपर सोडवण्याची प्रॅक्टिस करू शकता आणि तुमच्या ज्या नोट्स तयार झालेल्या आहेत त्या नोट्सची रिव्हिजन करून तुमचा अभ्यास तुम्ही अप टू डेट करू शकता. त्या त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही पेपर देण्यासाठी जाल त्यावेळेस अतिशय आत्मविश्वासाने, अतिशय कॉन्फिडन्सने पेपर द्याल याची खात्री बाळगा. आता एकतीस जानेवारीपर्यंत तुमचा हा अभ्यासक्रम कसा पूर्ण करायचा ते आपण पाहूया. तुमचा तसा पाहिला तर संपूर्ण अभ्यास झालेलाच आहे. सगळ्या विषयांचे सगळे जे धडे तुम्हाला शिकवलेले आहेत ते तुम्हाला बऱ्यापैकी समजलेले आहे, ते तुम्ही वाचलेले आहे. आता हे जे प्रत्येक विषयाचे धडे आहेत त्याचं तुम्ही साधारण तीन प्रकारामध्ये क्लासिफिकेशन करा. एक म्हणजे जो धडा तुम्हाला सगळ्यात जास्त समजलेला आहे की तुम्हाला जो चांगला येतो तो एक प्रकार. दुसरा म्हणजे जो तुम्हाला अजिबात समजलेला नाही किंवा जे तुम्हाला अजिबात कळालेलं नाही तो प्रकार. आणि तिसरा धडा म्हणजे जे तुम्हाला थोडंफार समजलं आहे, त्यातलं थोडंफार आलेलं आहे पण काही आलेलं नाही. म्हणजे अशा प्रकारे जे पूर्णपणे येतं, जे अजिबात येत नाही आणि जे थोडंफार येतं, अशा तीन प्रकारात प्रत्येक विषयाचे सगळे चॅप्टर तुम्ही क्लासिफाईड करा. आता हे झाल्यानंतर ज्या विषयाचे चॅप्टर किंवा धडे तुम्हाला येतात त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, ते तुम्हाला ऑलरेडी येत आहेत. जो भाग तुम्हाला अजिबात समजलेला नाही आणि जो भाग तुम्हाला थोडाफार समजलेला आहे त्याच्यावरच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे तुमच्या अभ्यासाचा साठ टक्के भाग जे धडे अजिबात समजले नाही त्याच्यासाठी, तर चाळीस टक्के भाग जे धडे थोडेफार समजलेले आहे त्यासाठी तुम्ही वापरायचा. म्हणजे जर समजा तुम्ही एक तास अभ्यास केला तर या एक तासातले चाळीस मिनटं जे धडे तुम्हाला अजिबात समजले नाही, ज्या संकल्पना तुम्हाला अजिबात कळालेल्या नाहीत त्या समजून घेण्यासाठी वापरा. आणि वीस मिनिटाचा वेळ जो भाग थोडाफार येतो, जी संकल्पना थोडीफार समजलेली आहे ती पूर्णपणे समजून घेण्यामध्ये तुम्ही घालवा. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुमचा पूर्णपणे अभ्यास होईल. जो झालेला भाग आहे त्याच्यावर वेळ न घालवता जो भाग येत नाही, जो भाग समजलेला नाही त्याच्यावर आपल्याला जास्तीत जास्त वेळ देता येईल आणि फोकस देखील करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष अभ्यास कसा करायचा ते पाहूया. आता समजा आपल्याला सायन्सच्या विषयाचा अभ्यास करायचा आहे तर सायन्सच्या पेपरसाठी तुम्हाला जवळजवळ चार दिवसाची गॅप मिळालेली आहे.
त्यामुळे सायन्सची जी तयारी आहे ती तुम्ही आधी जर करून ठेवली तर नंतर तुम्हाला जास्त धावपळ करावी लागणार नाही. हे करण्यासाठी तुमच्या नोट्स ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतील. तुम्ही जर तुमच्या नोट्स काढलेल्या असतील तर त्या नोट्स वाचल्यानंतर तुमचा अभ्यासक्रम पूर्ण होईल. त्याचप्रमाणे वन शॉट व्हिडिओ, यूट्यूबवर प्रत्येक विषयाचे वन शॉट व्हिडिओ असतात, ते तुम्ही पाहू शकता. पाच ते सहा तासाचे दीर्घ व्हिडिओ पाहण्यापेक्षा वन शॉट व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला तो विषय किंवा ती संकल्पना लवकर समजू शकतं. त्याचप्रमाणे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले जे प्रश्न आहेत ते तुम्ही जर सोडवले तर तुमचा बऱ्यापैकी अभ्यास कव्हर होईल. आणि एक सॅम्पल पेपर म्हणजे प्रत्येक विषयाचा अभ्यास झाल्यानंतर त्या विषयाचा एक सॅम्पल पेपर तुम्ही वेळ लावून वेळेमध्ये सोडवायचा आहे आणि हा सॅम्पल पेपर सोडवून झाल्यानंतर तो तुम्ही स्वतःच तपासायचा आहे. केल्यामुळे तुमच्या काय चुका झालेल्या आहेत किंवा आपल्याकडून काय चुका होतात हे आपल्या लक्षात येतं आणि ह्या चुका सुधारण्याची किंवा दुरुस्त करण्याची संधी आपल्याला मिळते. तर अशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करायचा आहे सायन्स या विषयाचा. तुमच्या नोट्स वाचा किंवा बाजारात उपलब्ध असलेल्या नोट्स वाचल्या तरी चालतील. वन शॉट व्हिडिओ पहा, मागच्या वर्षी जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न सोडवा आणि एक सॅम्पल पेपर सोडवा. हा सॅम्पल पेपर तुम्ही वेळ लावून टायमर लावून सोडवा, म्हणजे तुम्हाला लिखाणाचा स्पीड देखील तुमचा वाढेल आणि वेळेत आपण प्रश्नपत्रिका सोडवू शकतो याचा आत्मविश्वास देखील तुमचा वाढू शकेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही विचाराल मग आम्ही सॅम्पल पेपर कधी सोडवायचे? तर सॅम्पल पेपर जे आहे ते फेब्रुवारी महिन्यामध्ये सोडवायचे आहे. त्यासाठी सॅम्पल पेपर कसे सोडवायचे याचा एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही केलेला आहे. सॅम्पल पेपर्स फ्रीमध्ये देखील उपलब्ध आहेत. यातले एक ठराविक सॅम्पल पेपर तुम्ही घ्या, सगळेचे सगळे सॅम्पल पेपर घेण्याची गरज नाही, परंतु प्रत्येक विषयाचे सात ते आठ प्रश्नपत्रिका ह्या सोडवून झाल्या पाहिजे. प्रत्येक विषयाचे सात ते आठ सॅम्पल पेपर जर सोडून झाले तर तुमचा अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास होईल. हे झालं सायन्स. आता सोशल स्टडीज किंवा समाजशास्त्र या विषयाचा अभ्यास कसा करायचा ते आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या काळात समाजशास्त्रासाठी देखील तुम्हाला चार दिवसाची गॅप किंवा चार दिवसाची सुट्टी मिळालेली आहे. समाजशास्त्राचा अभ्यास करताना याच्या देखील जर नोट्स तुम्ही बनवलेल्या असतील तर त्या नोट्सचा तुम्ही अभ्यास करा. त्याचप्रमाणे वन शॉट व्हिडिओ पाहून तुमच्या ज्या संकल्पना आहे त्या तुम्ही पक्क्या करू शकतात किंवा समजून घेऊ शकतात.
त्याचप्रमाणे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन म्हणजे मागच्या वर्षीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्यातले प्रश्न तुम्ही सोडवा आणि याही विषयाचा फक्त एक सॅम्पल पेपर वेळ लावून तुम्ही जर सोडवला तर एस एस टी किंवा समाजशास्त्राचा अभ्यास तुमचा अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. समाजशास्त्राचा अभ्यास करताना इतिहासातल्या सणावळ्या, त्या महत्त्वाच्या व्यक्तींचे नावं, त्याचप्रमाणे भूगोलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नकाशे आणि भौगोलिक परिस्थिती याची प्रॅक्टिस करणे, याचा सराव करणे ही महत्त्वाची गोष्ट असते. यानंतर आपण मॅथ्सचा किंवा गणिताचा अभ्यास कसा करायचा ते पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, यावेळी तुमच्या गणिताच्या पेपरसाठी खूप मोठी सुट्टी आहे, परंतु एक लक्षात घ्या, ज्यावेळेस गणिताच्या पेपरच्या आधी मोठी सुट्टी येते त्यावेळेस गणिताचा पेपर थोडासा अवघड निघण्याची देखील शक्यता असते. गणिताचा अभ्यास करताना देखील N C E R T म्हणजे तुमचं जे टेक्स्टबुक आहे त्यातले जे एक्सरसाइज किंवा उदाहरणं आहे ते सोडवणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी म्हणजे मागच्या वर्षीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्यातली उदाहरणं सोडवा आणि सॅम्पल पेपर जे आहेत ते देखील गणितासाठी सोडवणं खूप आवश्यक असतं. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना गणित वाचणं म्हणजे गणिताचा अभ्यास करणं असं वाटतं, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. गणिताच्या विषयाचा अभ्यास फक्त लिहून आणि लिहूनच होत असतो. प्रत्येक गणित तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा लिहून काढा, पूर्णपणे लिहून काढा, सगळ्या त्याच्या स्टेप्स लिहून काढा, मग ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने येईल, तुमच्या ते लक्षात राहील, तुमच्या हाताखालून जाईल आणि वेळेत देखील तुम्हाला ते सोडवता येईल. गणित या विषयाचा अभ्यास करताना गणिताचं जे टेक्स्टबुक आहे त्याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, गणिताची जी प्रश्नपत्रिका असते त्यातले सत्तर टक्के प्रश्न तुमच्या गणिताच्या टेक्स्टबुकमधूनच येतात आणि उरलेले जे तीस टक्के प्रश्न आहेत ते मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांमधून येतात. त्यामुळे गणिताचं पुस्तक पूर्णपणे लिहून काढणं, दोन चार दहा वेळा जर लिहिलेलं असेल तुम्ही, त्यातले उदाहरणं जर तुम्ही तुमच्या हाताखालून गेलेले असते तर गणित हा विषय तुम्हाला अतिशय सोपा जाईल. त्याचप्रमाणे मागच्या वर्षीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहे त्यात जे प्रश्न आहेत बऱ्याच वेळा तसेच्या तसे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सोडवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि गणिताचे सॅम्पल पेपर वेळेत टायमर लावून जर तुम्ही सोडवले तर तुम्हाला गणित या विषयामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळायला मुळीच अडचण येणार नाही.
विद्यार्थी मित्रांनो, तुमची ही जी दहावीची परीक्षा आहे ती मराठीच्या पेपरने सुरुवात होणार आहे. त्यानंतर दोन दिवसाच्या गॅपने इंग्लिशचा तुमचा पेपर असणार आहे. हिंदीच्या पेपरसाठी देखील तुम्हाला दोन दिवसाची सुट्टी मिळणार आहे. भाषेचा अभ्यास करताना तुम्हाला व्हिडिओ समरी किंवा यूट्यूबवर जे व्हिडिओ आहेत त्यातून प्रत्येक धडा किंवा प्रत्येक कविता समजून घेता येईल, ती तुम्ही समजून घेऊ शकतात. भाषेचा अभ्यास करताना आपली शब्दसंपत्ती जास्तीत जास्त वाढवणं हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्याला आपले विचार अतिशय चांगल्या पद्धतीने मांडता येतात. भाषेचा अभ्यास करताना फक्त वाचणं किंवा समजून घेणं हेच आवश्यक नसतं, तर भाषेचा अभ्यास करताना लिहिणं देखील महत्त्वाचं असतं. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही जेही काही शिकलेले आहात, तुम्हाला जेही काही समजलेलं आहे ते तुम्ही पेपरमध्ये किती लिहिता आणि कसं लिहिता याच्यावरच तुम्हाला ते मार्क मिळणार आहेत. त्यामुळे लिहिण्याचा सराव, लिहिण्याची प्रॅक्टिस अतिशय महत्त्वाची आहे. भाषेमध्ये तर खूप जास्त लिहावं लागतं, त्यामुळे भाषेचा अभ्यास करताना इंग्लिश, हिंदी, मराठी, संस्कृत या भाषांचा अभ्यास करताना तुम्हाला जास्तीत जास्त लिहिण्याची प्रॅक्टिस करायची आहे. तुम्हाला जास्तीत जास्त लिहिण्याचा सराव करायचा आहे. त्यासाठी जे दीर्घ प्रश्न असतात किंवा कवितांचे प्रश्न असतात किंवा उतारे असतात, हे तुम्ही जर लिहून काढले तर तुमचा अभ्यास अतिशय चांगल्या पद्धतीने होईल. अनेक नवीन शब्द तुमच्या संग्रहामध्ये त्याची भर पडेल आणि तुम्हाला तुमचे विचार मांडताना या शब्दसंपत्तीचा उपयोग होणार आहे. हे जे तीस दिवस आहे, या तीस दिवसात तुम्ही ग्रामरकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल, कारण ग्रामर तुम्हाला ऑलरेडी येतच आहे. त्यामुळे निबंध, पत्र लिहिणं आणि दीर्घोत्तरी प्रश्न यांचा सराव करणं खूप आवश्यक आहे. भाषेचा अभ्यास करताना लिहिण्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करणं हा सगळ्यात महत्त्वाचा. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांचा लिहिण्याचा जो स्पीड आहे तो खूप कमी झालेला आहे. लिहिण्याची प्रॅक्टिसच हल्ली विद्यार्थ्यांची होत नाही आणि पेपर लिहिताना नेमकं वेळेमध्ये तुम्हाला लिहावं लागतं. यावेळी तुम्हाला वाढवा वेळ मिळणार नाही, तुम्हाला ठराविक वेळेतच तुमचा पेपर लिहायचे आहे. त्यामुळे प्रत्येक विषयाचा लिहिण्याचा सराव तुम्ही जास्तीत जास्त कराल तरच तुम्हाला हे पेपर तुमच्या वेळेमध्ये कव्हर करता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून तीस दिवस तुमच्या हातात आहे. या तीस दिवसात जर तुम्ही ठरवलं तर इकडचं जग तिकडं करू शकतात, तुमचं आयुष्य तुम्ही बदलू शकतात. या तीस दिवसात मोबाईलपासून दूर राहून अगदी मनापासून जर अभ्यास केला, थोडा थोडा वेळ स्मार्टली जर स्टडी केला तर तुम्हाला अधिक मार्क मिळतील, चांगल्या कॉलेजामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळेल, तुम्हाला चांगलं करिअर घडवता येईल. अतिशय महत्त्वाचे असे हे तीस दिवस आहे. त्यामुळे तुम्ही जर संकल्प केला आपल्याला काहीतरी बनायचं आहे, हे तीस दिवस जर तुम्ही वापरलं, या तीस दिवसात जर मनापासून अभ्यास केला तर यश तुमचंच आहे.
विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी, त्याचप्रमाणे परीक्षेची तयारी कशी करावी आणि परीक्षेचे पेपर्स कसे लिहावेत याचं मार्गदर्शन केलं जातं. हे तुम्हाला देखील नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स मिळवायचे असतील तर welcome दहावीचा हा व्हिडिओ अवश्य पहा.